नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वात प्रथम तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणं वर्ज्य आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. म्हणजे जो सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असे म्हणतात आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तर तो शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ तुम्हाला सांगते, संक्रांतीचा पुण्यकाळ तीन वाजून सहा मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे, सहा वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे आणि हा तीन वाजून सहा मिनिटं ते सहा वाजून वीस मिनिटापर्यंत पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्ही दान, धर्म, कर्म करू शकता. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दान धर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर पर्व काळामध्ये दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. तसेच संक्रांतीच्या दिवशी कोरडा शिदा ब्राह्मणाला दान करायचा आहे किंवा गरजूला दान करायचं आहे. नक्कीच संकल्प करावा, देवासमोर बसावं, आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षदा फूल ठेवावं, तुमचं नाव गोत्र तुम्ही बोलावं आणि या संक्रांतीच्या निमित्ताने औचित्य साधून मी माझ्याकडून जे काही तुम्ही पदार्थ आहे ते तुम्ही दान करताय असा संकल्प करावा आणि ते दान तुम्ही गरजूला करू शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर किंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हवयन करतात त्या त्या वस्तू सूर्यनारायण त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायचे आहेत. त्याबरोबरच आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो, काही जण याला बोळकी म्हणतात, काही जण खण म्हणतात, तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे, तर जी आपण सुगड पूजा करतो ते सुद्धा एक प्रकारचे दान आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ, तांदूळ आणि साखर, लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी सूर्याला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ देखील अनेक आहेत. आपल्याला जे ड जीवनसत्व मिळतं ते फक्त आपल्याला सूर्यप्रकाशापासूनच मिळतं. दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे शक्य असेल तर रोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. जर पवित्र नद्यामध्ये देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर पाण्यामध्ये थोडेसे तीळ, तांदूळ आणि गंगाजल मिसळून स्नान करा. आता आपण पाहूया संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामं वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे, म्हणजेच काय घरात वादविवाद करायचे नाही, अपशब्द बोलायचे नाही, शिव्या द्यायच्या नाहीत. उलट सगळेजणांनी मिस-, मिळून मिसळून हसून आनंदाने सण साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. त्यामुळे आपण तिळगुळ घेऊन हा सण आनंदाने साजरा करायचा.
तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करतात आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही कामंसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची ही हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य नसतात. एखाद्या वेळेस जेवढे शक्य होईल तेवढे पाळण्याचा प्रयत्न करा. या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. हल्लीच्या काळामध्ये शक्यतो कोणीच पाळणार नाही. ज्यांना पाळायचं असेल ते पाळू शकतात. दात नाही घासले तरी आपण जे आता हल्ली बाजारामध्ये माउथवॉश मिळतात त्याने सुद्धा आपले दात स्वच्छ करू शकतो. ज्यांना शक्यच नाही तर त्यांनी हा नियम नाही पाळला तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याने पालन देखील करायचं आहे. अशा प्रकारे मी आता जी काही कामं सांगितली ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही ठिकाणी सुगड म्हणतात, बोळके म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच पाच सुगडे असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगडं आपल्याला पूजायचे आहेत. सुगडामध्ये वाण भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसामध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडामध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ असतात. हे त्याच्यामध्ये भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. असा सगळा ओसा सुगडामध्ये भरून त्याची पूजा केल्यावर हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकूसाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगडामध्ये वाण घेऊन त्यांची ओटी भरली जाते. त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जातात. अगोदर रुक्मिणीला ओवसा दिला जातो आणि नंतर मग सुवासिनींना ओवसा आपल्याला द्यावा लागतो. तर अगोदर रुक्मिणीला वाण देऊन नंतरच आपण बाकीच्या महिलांना वाण देऊ शकतो.
हा नियम आहे आणि या पद्धतीनेच आपल्याला संक्रांत साजरी करायची आहे. हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमान एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही, आनंदी आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला या का हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो.
संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी, पुरणपोळी आणि तिळगुळाचे लाडू यांना विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत ही हिवाळ्यात येते, त्यावेळी थंडीचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे आपल्या शरीराचे तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. त्यामुळे तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत. त्यामुळे हिवाळ्यात जेवणाचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात फळ आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जावा यामागचा हा हेतू असावा. तसेच आपल्याला माहीत आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं, म्हणजे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं. कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगलं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीही साडी घालायची नाही किंवा पिंग-, पिवळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. डोक्यात पिवळ्या रंगाची फुले घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूंनी हलव्याचे दागिने घालून जावं, तसेच याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचे लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगार साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाची डब्बी किंवा हळदी कुंकाचा करंडा असतो किंवा पाकिट असतात, तर ही हळदी कुंकवाची भेट म्हणून द्यायची असते. वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून देण्याची ही एक पद्धत आहे.
तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात पाच वर्षापर्यंतची, त्यांना बोरन्हाण घातलं जातं. या दिवशी लहान मुलांनाही काळ्या रंगाचे कपडे घालणं घालून हलव्याचे दागिने घालून चुरमुरे, बोर, हरभरे, ऊसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर छोट्या गोळ्या, छोट्या छोटे बिस्किटं हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्सही घालतात. याला बोरन्हाण किंवा लूट असे म्हणतात. बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते. अशा प्रकारे बोरन्हाण तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. यावर्षी मकर संक्रांत ही एकादशी आणि मकर संक्रांती एकाच दिवशी आल्यामुळे आपल्याला नैवेद्यामध्ये तिळगुळ लाडू हाच नैवेद्य दाखवायचा आहे. बाकीचा कोणताही स्वयंपाक करून देवाला दाखवायचा नाही एकादशी असल्या कारणाने. तर तिळगुळ लाडू हाच खणाला देवाला हाच नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि शेवटी एकदा जाता जाता सांगते, आपल्या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक ऑप्शन असतं, तर त्या हाईप नावाच्या ऑप्शनला तुम्ही त्याला हाईप करा, म्हणजे यूट्यूब जे आहे ते सगळ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवतो. त्यामुळे ते हाईपला टच करा, म्हणजे आपले व्हिडिओ सगळ्या सर्वांपर्यंत पोहोचतील.